नमस्कार.
नमस्कार.
आपलं काय नाव आहे?
निलेश मधुकर कदम, मुक्काम पोस्ट पिंपोडे खुर्द, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
बरं बरं. आता ही तुमच्या गोट्यात किती गाय आहेत?
आता 4 गाय आणि 2 कालवड आहेत.
4 गाय आणि बरं बरं.
2 कालवड.
आता ते dudh किती देतात दिवसाला? देणाऱ्या किती आहेत?
दिवसाला 4 गाय dudh देतात आता.
4 गाय dudh देणार आहेत का?
dudh देतात. 3-3 महिन्याच्या गाभण आहेत परत.
होय का? बरं बरं.
dudh 78-79 लिटर जातं दिवसाचं.
काय dudh किती देतात? दिवसाचं?
हां, दिवसाचं.
तरी एक म्हणजे असं हायस किती आहे?
हायेस्ट वेलेच्या नंतर ती 3 नंबरची गाय सगळ्यात हायेस्ट तिला 19 लिटर एका वेळेला, 38 लिटर 2 वेळेला,
एका वेळेला? म्हणजे दिवसात 38 लिटर देते.
38 लिटर dudh.
होय का?
हां.
काय यांना काय असतं चाराला? चारा
मकाची वैरण, वायकी वैरण ज्वारीची, आणि आत्ता वाढ आहे.
हं. होय का?
हां.
खुराक वगैरे काय?
खुराक प्रति लिटर 400 ग्रॅम देतो कपिलाचं, शेंगदाणा पेंड आहे, गहू भुसा, मका चुन्नी
हां हां.
एवढं देतो, आणि मिनरल मिक्सचर CRS.
बरं. आता काय तुम्हीच असता का?
हो, मीच असतो.
बरं बरं. गोटा बी आपला छोटासा आहे.
गोठा छोटा आहे,
हां, छोटासा गोटा पण काम मोठं आहे.
काम मोठं आहे.
बरं बरं. आता गाभण किती आहे त्याच्यात?
गाभण सगळ्याच गाभण आहेत तिथं, आणि ही कालवड पाचवं, कालवड पण गाभण आहे.
चारी पण? कालवड पण का?
या 19 महिन्याची कालवड आहे.
होय का? 19 महिन्याचे आहे का?
हा, 19 महिन्याची कालवड.
बरं बरं. आता काय गाभण आहे ते काय सेमेसवरच आहेत का?
सिमेस शॉर्टेड सिमेस दिलेले.
होय का?
हां, 2ला शॉर्टेड सिमेस दिलेले, कालवडाला रेग्युलर दिलेले बायचं 100%.
हां. होय. ती टॉपला तुम्ही जी म्हणताय
तिला शॉर्टेड दिलेलं आहे.
तिला पण का?
हां, डेन्मार्कचं 40-432 दिलेलं आहे.
होय.
हां,
आणि बाकीच्या?
बाकीच्या दोन्हीला ह्याचं ABS दिलेलं आहे.
होय. बरं बरं. बाहेर चारायला वगैरे नेताय का नाही?
नाही नाही नाही, गोट्यामध्येच बंदिस्तच, बंदिस्तच.
बंदिस्तच असतं का? होय.
मुक्त गोटा करायचा आहे.
हां हां. बरं बरं. कालवडी किती आहेत म्हणलात?
कालोडी ह्या 2 आहेत.
दोनच आहेत का?
हां, 2च आहेत.
ती अजून छोटीच आहे.
ती छोटी आहे, ती 4 महिन्याची कालवड आहे.
पहिल्यांदा किती गाया घेतलेल्या?
पहिल्यांदा 2 घेतलेल्या, 2 घेतलेल्या.
दोन घेतलेल्या का? ते आहेत का आत्ता इथं?
ठीक आहे, ही एक आहे,
ही एक आणि पलीकडली.
ती एक आणि पलीकडची.
म्हणजे लहान असतानाच घेतलेल्या का?
नाही नाही, पहिल्या वेताला घेतल्या दोन्ही पण.
पहिल्या वेताला का?
हो.
बरं. पहिल्या वेताला काय काय दूध देत होते काय?
पहिल्या वेताला 11-12ची रेंज होती. आता ही 15-16 एका वेळेला देते वेल्यानंतर.
पहिल्यांदा किती देत होती?
12-13 लिटर.
12-13 एका टायमाला.
हां, एका टायमाला.
म्हणजे दिवसभरात 25-26 लिटर देत होती.
हो, 26 लिटर.
आणि आत्ता
आत्ता 17 लिटर देते वेल्याच्या नंतर, 17 ते 18 लिटर.
17 ते 18 एका टायमाला सकाळ.
हो, एका टाइमला. हो, रेकॉर्ड आहे आपल्याकडे, तसं रेकॉर्ड मेंटेन केलं आहे, डेअरीच्या पावत्या आहेत आपल्याकडं.
होय का?
हां
बरं बरं. नाही काय काय आहे, तुम्हाला डबल विचारायचं कारण असं आहे की आपली जरी गाई तरी सकाळी 15 लिटर आणि संध्याकाळी 15 लिटर देत असेल तरी प्रेक्षकांना कळलं पाहिजे की बाबा खरंच देते.
हां. नाही, dudh देतात. dudh काढण्याची क्षमता पाहिजे. तुम्ही खायलाच काय टाकणार नाही आणि दुधाची अपेक्षा कराल तर ते शक्य नाही.
बरोबर. तरी बाकी अजून काय चारा वगैरे काय?
मी सालप्यातून जाऊन मका आणतो, तिथं विकत घेतो.
हां हां.
घरी काही चारा नाही, विकतच चारा आहे.
बरं बरं. dudh कुठं घालता आता हे?
dudh जय भवानी dudh संकलन केंद्र आंबवडे, विनोद सकोंड यांच्याकडं dudh आहे आपलं.
होय का? काय भाव आहे तिकडं?
आत्ता 31 रुपये, कालपासून 31 रुपये, त्याच्या अगोदर 30 रुपये.
हां.
आत्ता एक महिनाभरामध्ये एक टप्प्याटप्प्याने एक एक रुपयाची वाढ झाली.
होय का?
हां, त्याच्यामुळे जरा थोडंसं परवडायला लागलेलं आहे. म्हणजे जे पैसे काही शिल्लक राहत नव्हते ते थोडे.
बरं बरं.